ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. आमदार विक्रम पाचपुते यांच्या प्रयत्नानं अहिल्यानगरमधील श्रीगोंदा बसस्थानकामध्ये नवीन पाच लालपरी बसेस दाखल झाल्यात. काल माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या हस्ते नवीन गाड्यांचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी प्रवाशांची होणारी गैरसोय आता थांबणार आहे. एक चांगली सेवा देण्यासाठी श्रीगोंदा एस टी आगार सज्ज झाला आहे. नवीन बसेस दिल्यामुळे राज्य शासनाचे माजी मंत्री पाचपुते यांनी आभार मानलेत. तर एकूण श्रीगोंदा बसस्थानकासाठी वीस बसेसची मागणी करण्यात आली आहे. यामधील पाच बसेस प्राप्त झाल्यात. बाकी पाच लवकर येतील आणि बाकी दहा बसेस पुढील लॉटमध्ये देणार आहोत, अशी माहिती आमदार विक्रम पाचपुते यांनी दिली आहे. आलेल्या नवीन बसेसमुळे प्रवाशांची गैरसोय दूर होणार आहे. नवीन बसेस या लांबच्या पल्ल्यासाठी वापरल्या जाणार आहेत, त्यामुळे आगाराच्या उत्पन्नात वाढ देखील होणार आहे, असे सहाय्यक वाहतूक निरीक्षक खरपे यांनी म्हटलंय. अतिशय अत्याधुनिक असणाऱ्या या बसमध्ये एअर सस्पेन्शनसह पॉवर विंडो असल्यानं प्रवाशांसाठी आता आरामदायक आणि सोयीस्कर प्रवास होण्यासाठी नक्कीच फायदा होणार आहे. तर बसेसची संख्या वाढल्यामुळे बसेसच्या फेऱ्या देखील वाढणार आहे, हे मात्र निश्चित.
बऱ्याच दिवसाची मागणी होती एस टीची, एस टी मिळत नव्हत्या, पण शासनाने यावेळेस आपल्याला दहा एस टी मंजूर केल्यात, पाच पोहोचल्यात, पाच पोहोचणार. तालुक्यातले रस्ते खूप चांगले झाल्यामुळे ड्रायव्हरला त्रास कमी होतो, त्यामुळे लोकांच्या हितासाठी हे काम करणं गरजेचं आहे. महाराष्ट्र सरकारचं मनापासून धन्यवाद.
आभारी.
आपल्या ताब्यात भेटलेले आहे. त्यांचं आमदार साहेबांच्या हस्ते आजचा उद्घाटन केलेलं आहे आणि ह्या सर्व बसेस लॉंग रूटला वाट वापरण्यात येणार आहे. त्यानुसार नवीन बसेस असल्यामुळे आपल्या या श्रीगोंदा आगाराला आत उत्पन्न अतिशय भेटण्याची इच्छा असतो आणि त्यावेळेसवरती आपला श्रीगोंदा आगार हा नफ्यात येण्याची शक शक्यता नाकारता येत नाही. हो, आपल्यालाच राहणार आहे, कारण सर्व डेपोंना पाच पाच दहा दहा गाड्या दिलेल्या आहेत, त्यामुळे आपली कोणतीही बस ह्या आगारातून दुसऱ्या आगारात ट्रान्सफर होणार नाही. सध्या आपल्याकडे सर्व चालकांना अशोक लेलंड लेलंड गाड्यांचे ट्रेनिंग ऑलरेडी पहिले भेटलेले आहे आणि त्यातून सध्या आपण काही चालकांना ज्यांना भेटले नाही त्यांना चालकांना ट्रेनिंग देण्याची हे करू शकतो, ट्रेनिंग देऊ. गाड्या धरून आता सध्या आपल्याकडे त्रेप त्रेसष्ट गाड्या झालेल्या आहेत. पेक्षा आपल्याकडे पा पासष्ट गाड्यांची अपेक्षा होती, प्लस त्याच्यातून आपल्या गाड्या काही स्क्रॅप होणार आहेत, त्या अनुषंगाने जरी आपल्याला पाच गाड्या भेटल्या तरी सरासरी आपल्या पासष्ट गाड्या आपल्याकडे होऊ शकतात.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.